नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मुरमुऱ्याचे लाडू. बघा, आपल्याला संक्रांतीच्या निमित्ताने मुरमुऱ्याचे लाडू बनवायचे आहेत. मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी आम्ही 2 किलो मुरमुरे घेतलेले आहेत, 2 किलो गूळ घेतलेला आहे, 1 किलो डाळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. बघा, आपण ह्या डाळ्या 1 किलो दुकानातून आणलेल्या आहेत, थोडा वेळ उन्हात ठेवलेल्या आहेत. आता आपण फटकून घेऊया. बघा, पाकडून झाले आहे, कशा स्वच्छ झालेल्या आहेत. धूळ असे पावडर थोडीशी ती निघून गेली पाकडून घेतल्यामुळे. बघा, हे मुरमुरे आपण 1 ते 2 तास उन्हाला ठेवून चाळून घेतलेले आहेत. त्याच्यात काही सुद्धा घाण नाही, एकदम स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता त्याच्यात आपण डाळ्या टाकून घेऊ. डाळ्या आणि मुरमुरे हे आपण एकत्र करून घेऊ. मुरमुऱ्याच्या लाडूमध्ये डाळ्या टाकल्या म्हणजे जरा खायला पण छान लागतात, मुलांना आवडता, त्याच्यामुळे डाळ्या टाकलेल्या आम्ही ह्याच्यात. आता मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी पाक करायचा आहे, त्याच्यामुळे आता गूळ आपण बारीक तुकडे करून घेऊ गुळाचे. चिक्कीचा गूळ आहे, मुसळीने जर फोडला असता तर तो चिकट झालेला असता, म्हणूनच चाकूने बारीक करून घेते तुकडे. आम्ही इथे 2 किलो गूळ घेतलेला आहे. हा एक गुळाची भेली आमची घरातच होती घरगुती, आणि 1 किलो चिक्कीचा गूळ आणलेला आहे, त्याच्यामुळे कलरमध्ये फरक दिसतोय. बघा, आपली चूल कशी छान पेटलेली आहे, चुलीवर कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला मुरमुरेचे लाडू बनवायचे आहेत, त्याच्यासाठी पाक करायचा आहे. कढईमध्ये पाणी टाकून घेऊ. पाणी अर्धा तांब्याच टाकलेलं आहे. चिक्कीचा गूळ असल्यामुळे पाणी कमी लागतं त्याला. गूळ आपला पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला हलवतच राहायचं आहे. आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे. आपण तिळीच्या लाडूला जसा पाक करतो तसाच पाक करायचा आहे. पाक बनायला थोडा वेळच लागणार आहे. बघा, आपला पाक झालाय का नाही आपण ते चेक करून बघूया. हे पहा, वाटीत पाणी घेतलेलं आहे, थोडंसं ह्याच्यात टाकून बघूया. हे बघा, पूर्ण गोळीबंद पाक आपला तयार झालेला आहे. पहा, अशी गोळी तयार झालेली आहे. गोळीबंद पाक तयार झालेला आहे. पाक आपलाच रेडी झालेला आहे. आता त्याच्यात थोडंसं तूप टाकून घेऊ. तूप हे लाडूला चकाकी येण्यासाठी टाकलेले. चला, आपला पाक झालेला आहे. आता मुरमुऱ्यांमध्ये टाकायला खाली उतरून घेऊ. बघा, आपला पाक रेडी झालेला आहे. आता मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेऊ. बघा, आपलं हे मिश्रण तयार झालेले लाडू बांधण्यासाठी. आता आपण ह्याचे लाडू बांधून घेऊया. हे पहा, वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हाताला लावून, हाताला चटके बसू नये म्हणून पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि लाडू बांधायचे. गरम गरम पटपट लाडू बांधून घ्यायचे. बघा, हे मुरमुरेचे लाडू मोठेच असतात, कसं छान येतोय बघा गोलगरगरीत. बघा, संक्रांतीचा सण म्हटलं की मुलांची मज्जाच असते. मुरमुऱ्याचे लाडू, तिळीचे लाडू. आमच्या ह्या दिदीला तिळीचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू भारी आवडतात, त्याच्यामुळे आम्ही लाडू बांधायला बसवलं तिला आज. मदत करते आमची दीदी. बघ दीदी तिकडे, आणि बघा कशी छान बांधतीये. छान गोल गोल कर बेटा. नवीन आहे, अजून शिकतीये. बघा, मुरमुऱ्याचे मिश्रण हे गरम गरम आहे तोपर्यंतच लाडू बांधावे लागतात. तिळीचे मिश्रणाचे लाडू बांधताना आपण गरम करू शकतो, पण हे मुरमुऱ्याचे करता येत नाही, त्याच्यामुळे गरम गरम आहे तोपर्यंतच बांधायचे लाडू. बघा, आमचे 2 किलोचे लाडू किती मोठे झालेले आहेत, भरपूर झालेले आहेत, मोठी टोकरी भरलेली आहेत आणि आम्ही मोठे मोठे लाडू बांधलेले आहेत. तुम्ही छोटे बांधू शकता. आमची रेसिपी तयार झालेली आहे. अशाच आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.